राजकारणात प्रवेश हा लोकांची सेवा करण्यासाठी असतो का या मुद्द्यावर मतमतांतरे असूच शकतात मात्र वैयक्तिक महत्वाकांक्षा सर्वोपरी असते यावर सर्वांचं एकमत होऊ शकतं महत्वाकांक्षा नसलेला माणूस एके ठिकाणी थांबून राहील आणि अर्थातच त्याची प्रगती खुंटून जाईल राजकारणालाही लागू होतच महत्वाकांक्षा नसलेले किंवा ती असूनही त्याची जाहीरवाच्यता न केलेले अनेक भले नेते राजकीय पटलावर बाजूला गेल्याची काही उदाहरणं आपल्याला राज्यात पाहायला मिळतील दिवाळीनंतर राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या पार्श्वभूमीवर पुढचा मुख्यमंत्री कोण असेल यावरून महाविकास आघाडी आणि महायुतीत घमासान सुरू झालं आहे त्यात काही वावगं आहे असं म्हणता येणार नाही कारण ते जिवंतपणाचं लक्षण आहे आधी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील मित्र पक्षांकडे केली आहे मात्र मुख्यमंत्री कोण हे निवडणुकीनंतर ठरेल अशी भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं घेतलेली आहे तिकडं महायुतीतही मुख्यमंत्री कोण असेल यावरून थेट कलगीतुरा सुरू झाला राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि अजितदादा पवार आपल्या चाळीस आमदारांसह महायुती सरकारमध्ये सहभागी झाले अजितदादांचा महायुतीतील प्रवेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी अडचणीचा ठरला शिंदे गटाचे अनेक आमदार मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते मात्र अजितदादांच्या एंट्रीमुळे त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलं गेलं शिंदे गटाच्या वाट्याला जाऊ शकणारी मंत्रिपदं अजितदादांच्या शिलेदारांना मिळाली आणि त्यावेळेसपासूनच शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शीतयुद्ध सुरू झालं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत शिंदे गटाचे माजी आमदार विजय शिवतरे यांनी घेतलेल्या भूमिकेवरून दोन्ही पक्षात सर्व काही आलबेल नसल्याचं जाहीर झालं होतं आता आगामी मुख्यमंत्रीपदावरूनही शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कलगीतोरा सुरू झालाय मुख्यमंत्री कोण हे निवडणुकीनंतरच ठरेल असं अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलंय त्यावर शिंदे गटाकडून आक्षेप घेण्यात आलाय अजितदादांचं होमटाऊन असणाऱ्या पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतःकडे घेण्यात यश मिळवलं होतं भाजपने दादा पाटील यांना बाजूला करून अजितदादांना पुण्याचं पालकमंत्री केलं होतं अन्य काही पद सुद्धा मिळवताना अजितदादांनी शिंदे गटावर मात केली होती शिंदे गट आणि अजितदादांच्या पक्षात संघर्ष होणार असल्याचे संकेत मिळाले होते मुख्यमंत्री दादा यांची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाही त्यात गैर असंही काही नाही मात्र आघाड्यांच्या राजकारणात अशा महत्वाकांक्षेमुळे संघर्ष निर्माण होतो हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे उद्धव ठाकरे यांनी आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असा आग्रह महाविकास आघाडीकडे धरला होता त्याला महायुतीतील मित्र पक्षांकडून मान्यता मिळालेली नाही मुख्यमंत्री कोण हे संख्या बायावर ठरेल असं शरद पवार यांनी नुकतंच जाहीर केलंय तत्पूर्वी काँग्रेसने उद्धव ठाकरे यांच्या मागणीशी सहमती दर्शवली नव्हती यावरून शिंदे गटानं उद्धव ठाकरे यांच्यावर तिरकस निशाणा साधला होता आता महायुतीत तशीच परिस्थिती निर्माण झाली महायुतीत अंतर्गत कलह वाढलेले दिसून येत आहे शिंदे गट आणि अजित ददांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मुख्यमंत्री पदावरून संघर्ष सुरू झालेला असताना महायुतीतील सर्वात मोठा पक्ष भाजप मात्र शांत असल्याचं दिसून येत आहे महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना नाईला ना या जाणं उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं होतं विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीची सत्ता आली तर फडणवीस मुख्यमंत्रीपदावरील आपला दावा सोडतील पुन्हा उपमुख्यमंत्री होऊन एकनाथ शिंदे किंवा अजितदादा पवार यांच्यासाठी मार्ग मोकळा करतील असा समज मित्रपक्षांनी करून घेतला असेल का असाही प्रश्न उपस्थित होतो आहे असो अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद